नमस्कार, मी रश्मी केडीकर NavaRashtra मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आहे. आता मी नागपूरच्या पोद्दारेश्वर राम मंदिरात आलेली आहे. उद्या रामनवमी आहे आणि एकंदरीतच या मंदिराला जो आहे मोठा इतिहास लाभलेला आहे आणि एकोणीसशे सदुसष्टमध्ये इथनं शोभायात्रा जी आहे त्या शोभायात्रेची सुरुवात इथनं झाली होती आणि तेव्हापासनं ही जी मोठी शोभायात्रा इथनं भरते ती शोभायात्रा बघण्यासाठी लाखो भाविकांची, लाखो नागरिकांची गर्दी जी आहे इथे होत असते. आता आपण पाहिलं, आता मी या मंदिरात आलेली आहे. या मंदिरातलं आपण जर दृश्य पाहिलं तर पूर्ण फुलांनी जे आहे हे मंदिर सजलेलं आहे आणि आतमध्येही आपण जर पाहिलं तर रामाची जी मूर्ती आहे, राम लक्ष्मणाची जी मूर्ती इथे आपल्याला दिसते आहे, राम लक्ष्मणाची अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. त्याची खूप सुंदररित्या सजावट इथे झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. नागरिक जे आहे, भाविक जे आहे इथे दर्शनासाठी आजपासूनच गर्दी इथे सुरू झालेली आहे. इथलं बाहेरचंही चित्र मी तुम्हाला दाखवणार आहे. एकंदरीतच आपण जर हे पाहिलं तर जेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की एकोणीसशे सदुसष्टमध्ये ही शोभायात्रा सुरू झाली होती तेव्हा पाचच झाक्या ज्या आहे, पाच सहा झाक्या याच्यासोबत जे आहे त्या निघायला होत्या. पण आज जर आपण गोष्ट केली तर आज नव्वद ते पंच्याण्णव झाकिया ज्या आहे त्या या शोभायात्रेत आपल्याला उद्या दिसणार आहे. आणि आणि प्रत्येक नाविन्यपूर्ण यावेळेस आपण कोराडीची जी अंबादेवी आहे तिचंसुद्धा त्यांच्या ट्रस्टची सुद्धा झाकी आपल्याला यावेळी पाहायला मिळणार आहे. एकंदरीतच हे पोद्दारेश्वर जे मंदिर आहे या मंदिरामध्ये जी सुरुवात झाली होती म्हणायला हरकत आहे, एकोणीसशे सदुसष्टमध्ये ही शोभायात्रेची सुरुवात झाली होती आणि त्यानंतर याच्या बदलाव आला तो म्हणजे एकोणीस सो एकोणीसशे ऐंशीमध्ये. कारण आता आपण पाहिलं की नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात जातीवाद आता आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आपण दंगेसुद्धा झाले. पण ही झाकी अशी आहे की ही झाकी जेव्हा मोमीनपुरा आणि महाल एरियामध्ये जात आहे तेव्हा आपले जे मुस्लिम बांधव जे आहे ते यांच्यावर फुलांचा वर्षाव करत असतात, एकमेकांना फुलं देत असतात, आनंदाच्या ह्याच्यात ते कबुतरांना वर उडवत असतात आणि या प्रभू रामचंद्रांची जी शोभायात्रा असते याची ते खूप चांगल्याने जे आहे सेवा करत असतात. एकंदरीतच आता परत नागपूरला शांतिप्रिय शहर म्हटलं जायचं आणि हे शांतिप्रिय शहर आणि हे अमन आपण जे म्हणतो ते परत आपल्याला नागपूरमध्ये दिसणार आहे. मी तुम्हाला बाहेरचीही सजावट दाखवू शकते. इथे तर आपण पाहिलं की आता पूर्णपणे तयारी जी आहे पूर्णपणे झालेली आहे. काही महिला आता आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार. कल रामनवमी है, यहाँ से यात्रा शोभा यात्रा जो है नागपुर की तो फेमस है, तो आप यहाँ आए हैं प्रभु रामचंद्र के चरणों में, क्या आप मांग क्या मांग रहे?
नमस्कार. हाँ जी, अपने स्वास्थ्य के लिए मांग रहे हैं रामचंद्र जी का। कल सुन यहाँ मैं पहली बार आई हूँ और यहाँ सुनते बहुत अच्छा झांकी कल निकलता है, रथ निकलता है, तो सौभाग्य मुझे मिलेगा कल मैं उनका दर्शन करूँगी।
हम्म हाँ हम्म
रथ बहुत अच्छे से, बहुत भव्य से रथ यात्रा होती है.
आप पहली बार यहाँ पे आए हैं, पहली बार आप देखेंगे यहाँ पे भी.
जी जी, मैं दिल्ली से हूँ.
यहाँ पे दिल्ली से, अरे बाप रे, दूर दूर से नागपूर से लोग देखने आले रे. ताई, तुम्ही काय सांगाल, कधीपासून तुम्ही नागपूरमध्ये झाकी वगैरे बघताय?
नाही, मी पहिल्यांदाच आलेली.
पहिल्यांदाच आली आहे. नागपूरची झाकी खूप फेमस आहे.
हा, ऐकलेलं आहे, आता उद्या बघू.
बिलकुल बिलकुल. इथे आपण पाहतो की भाविकांची जी आहे रे, अ, मोठ्या प्रमाणात गर्दी इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. भाविकांचं दर्शन आजपासूनच श्रीरामांच्या दर्शनाला सुरुवात झाली आहे. नमस्कार ताई, उद्या काय कल रामनवमी है, रामनवमी के अवसर पर और बहुत बड़ी शोभा यात्रा नागपुर में निकलती है.
marathi नहीं आती हमको.
आपने देखी है इससे पहले?
हाँ, देखिए.
और इस बार भी आप देखेंगे.
हाँ, देखेंगे.
आज आज से ही भगवान जी के दर्शन के लिए अ, भीड़ हो गई है यहाँ पे.
हाँ, वो सब जगह पाबंदी भी लग रही है, अभी इंतजाम सब अच्छा हो रहा है.
शोभा यात्रा कैसी होती है ना?
शोभा यात्रा बस निकल निकलती है, राम जी की झांकियाँ वगैरह, पचास झांकियाँ है इस बार. हम बर्डी नब्बे झांकियाँ, हम लोग बर्डी में रहते हैं, वहाँ पर रात को दस बजे निकलती है.
इस बार नब्बे झांकियाँ है. हम्म. आता रामनवमी आहे आणि रामनवमीमध्ये पोद्दारेश्वर राम मंदिराचा इतिहास जो आहे तो खूप जुना आहे. अ, शोभायात्रा जी नागपूरमध्ये निघते प्रसिद्ध आहे, हजारो लोक ती शोभायात्रा बघायसाठी येत असतात. या शोभायात्रेचा इतिहास काय आहे, कधीपासून ही सुरू होते?
ही शोभायात्रा अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होऊन आता एकोणसाठवं वर्ष सुरू झाले आहे.
हम्म.
हे एकोणसाठवं वर्ष आहे आणि आजपर्यंत या शोभायात्रा एकदम शांतिपूर्ण, सर्व धर्म समभाव याची भावना ठेवून ही शोभायात्रा निघते. प्रत्येक समाज, प्रत्येक धर्माचे लोक, प्रत्येक जातीचे लोक या शोभायात्रेचं स्वागत करतात.
बिलकुल. अ, तर यावेळी काय नाविन्य आहे शोभायात्रेमध्ये?
शोभायात्रा प्रत्येक झाकीचं स्तर हे फार वर गेलेलं आहे.
हम्म.
एकदम उत्कृष्ट झाक्या याच्यात आहेत आणि यावर्षी प्रथमतः कोराडी मंदिर जगदंबा महालक्ष्मी जगदंबा ट्रस्ट यांची पण झाकी आहे.
हम्म. अच्छा, ही पण झाकी यावेळी आपल्याला पाहायला मिळेल.
ही पण झाकी यावर्षी पहिल्यांदा शोभायात्रेत येणार.
जेव्हा पहिल्यांदा ही एकोणीसशे सदुसष्ट मध्ये मला वाटतं सुरू झालेली ही शोभायात्रा, तेव्हा किती अ, झाकी असायच्या?
सुरुवातीला तर चार पाच झाक्या होत्या आणि त्याच्यानंतर हळूहळू झाक्या वाढत गेल्या.
हम्म.
आणि आम्हाला झाक्या जास्त नको, पण त्याची क्वालिटी ही चांगली पाहिजे.
चांगली असायला. यावेळी किती झाक्या आहेत?
जवळपास नव्वद झाक्या आहेत.
म्हणजे चार पाच पासून सुरू झाली आणि आता एकदम नव्वद वर्षावरती झाकी आलेली आहे.
हा, आता नव्वदपर्यंत गेलेले.
मी असं ऐकलं की आपण जेव्हा मो-, आता दंगे झाले नागपूरमध्ये, आपण पाहतो हिंदू मुस्लिम हे दोन्ही समुदायामध्ये तेढ निर्माण झालेला आणि नागपूर म्हणजे शांतीपूर्ण शहर अशी याची ओळख आहे.
हां हां
ही जी झाकी आहे ही, अ, सगळे लोकांना सामावून घेते, प्रत्येक धर्माचा, प्रत्येक जातीचा.
प्रत्येक धर्म, प्रत्येक जात.
आणि मला असं वाटतं की आपले जे मुस्लिम बांधव आहेत ते सुद्धा या झाकीचं स्वागत करत असतात, कबूतर उडवतात, ते काय आहे?
बिलकुल करतात. जवळपास त्यांचे पाच स्टॉल म्हणजे स्टेज असतात रस्त्यात, म्हणजे गंगाखेड चौक, तिन्नल चौक, पाच स्टेज असतात.
हम्म.
त्या स्टेजवरून ते शोभायात्रेचं स्वागत करतात, पुष्पवर्षा करतात.
हम्म.
आणि आमची जी शेवटची बैठक झाली त्या बैठकीत पूर्व एम एल ए हाजी अनीस अहमद, त्याच्यानंतर पूर्व कॉर्पोरेटर हे पण सगळे, जुल्फिकार अली भुट्टो हे पण हजर होते.
हम्म. हम्म. बिलकुल
आणि त्यांनी पण स्टेजवर पूर्ण शाश्वती दिली की शोभायात्रेचं स्वागत यावेळेला अजून चांगल्या पद्धतीने होईल.
बिलकुल बिलकुल. आणि ही श्री प्रभू रामांचा आदर्श जे आहे ते या शोभायात्रेतून दाखवलं जातं. आणि, अ, तरी किती किलोमीटर ही असणार आहे शोभा?
ही जवळपास चौदा किलोमीटरची शोभायात्रा आहे.
तर नागपूरचं हे पोद्दारेश्वर मंदिर आहे, खूप जुना इतिहास ह्याला लाभलेला आहे आणि ह्या ज्या शोभायात्रा असतात या शोभायात्रा बघण्यासाठी दूरदूरून नागरिक इथे येत असतात. हजारोंच्या ग-, अ, संख्येने नागरिक इथे पाहतात. कुठेतरी चार पाच झाकी, अ, काढून सुरू झालेली ही शोभायात्रा आज नव्वद ते पंच्याण्णव झाकी इथे आपल्याला पाहायला मिळत असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांना हा प्रश्न असा पडलेला की आपण पाहिलं तर नागपूरमध्ये महाल आणि ज्या ठिकाणी जे दंगे झाले होते त्या दंग्यामुळे, अ, कुठेतरी, अ, प्रत्येकाला हा प्रश्न होता की ज्या झाकी आहे त्या रोडवरून जाणार की नाही, पण झाकी, अ, जी आहे, ही शोभायात्रा जी आहे ती त्याच पद्धतीने तिथून जाणार आहे जशी ती नेहमी जात होती. आणि यावेळेस पोलिसांचा सुद्धा, अ, कडेकोट बंदोबस्त इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. जवळपास दोन हजार पोलीसकर्मी जे आहे ते तिथे तैनात असणार आहे. कुठलीही उचनीच न व्हावं, पण या यात्रेमध्ये आतापर्यंत असं कधीच झालेलं नाही. आणि या यात्रेमध्ये हिंदू मुस्लिम प्रत्येकच समुदायाचे जे नागरिक असतात या शोभायात्रेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. एक सामाजिक सद्भावना जी आहे ती आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळते. प्रभू श्री रामचंद्राचे जे आदर्श आहे ते या शोभायात्रेतून आपल्याला पाहायला मिळते, झाकीमधून आपल्याला पाहायला मिळते. आणि याचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत देत राहणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खिडीकर, NavaRashtra, नागपूर.